नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला कैरीचा गुळांबा कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 0.75 किलो मी गूळ किसून घेतलेला आहे. इथे 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. 6 ते 7 मी इथे लवंग घेतलेलं आहे. 1 इंच दालचिनी घेतलेले आहे. 10 ते 12 मी काजू घेतलेले आहे. तर आता ही कैरी मी एकदम स्वच्छ धुवून आता आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. हे असे आपण किसून घेऊया. हे बघा, आपल्या चारही कैऱ्यांचे साल काढून झालेले आहे. आता आपण किसणीने असे लांब लांब कापून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने असा लांब लांब किसून घ्यायचे आहे कैरी आपल्याला. आपण सर्व सर्व कैऱ्या किसून घेऊया. हे बघा, आपल्या सर्व कैऱ्या किसून झालेल्या आहे आणि असा लांब लांब किस केलेला आहे मी. गुळंबा बनवताना जाड कढई घ्यायची, जाड बुडाची, त्याच्यामध्ये हा गुळंबा बनवायचा आहे. तर मी सर्वात प्रथम इथे तूप टाकते. त्याच्यानंतर हे लवंग टाकायचे, दालचिनी टाकायची, त्याच्यानंतर हे काजू टाकायचे. चांगले तुपामध्ये असे परतून घ्यायचे. परतून झालेला आहे. आता आपण हा कैरीचा किस टाकूया. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चांगलं तुपामध्ये परतून घ्यायची ही कैरी. हे बघा कसं व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलेली आहे कैरी. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे हा किसलेला.
हे बघा, गूळ टाकून झालेला आहे. आता आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक चमचा मी मिरची पावडर टाकत आहे. मस्त गोड आंबट तिखट चव येणार आहे गुळांब्याला. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. आता आपण 5 मिनिट शिजून घेऊया. हे बघा, मस्त शिजलेला आहे. हे बघा, थोडासा पातळ आहे पण तो नंतर घट्ट होणार. आता मी गॅस बंद करते. हे बघा, मस्त चटपटी झालेला आहे. हे बघा, आपला गुळांबा थंड झालेला आहे आणि आता आपल्याला काचेच्या बरणीमध्ये टाकायचा आहे, कारण काचेची बरणी स्वच्छ पुसून घ्यायची, पाण्याचा थोडाही अंश राहता कामा नये, नाही हा एकदम वर्षभर टिकणारा आहे हा गुळांबा, तेव्हा पाण्याचा थोडाही थेंब लागला नाही पाहिजे. आता आपण काचेच्या बरणीत काढून घेऊया. हे बघा, आपला गुळांबा तयार झालेला आहे. आणि भाजी जर नसली तर चपातीबरोबर पण खाऊ शकता किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी पण तुम्ही वापरू शकता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.